नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे, मंजू सत्यन ते अमरूला घेऊन घरी येतात आणि घरी आल्यावरती आता मंजू अमृताला घेऊन रूमत जाते. आता रूममध्ये आल्यावरती आता जी अमृता आहे ती खूप टेन्शनमध्ये असते, तिला काय बोलू काहीच कळत नाही. मंजू तिला विचारते, काय गं आमरे, असं का केलं तू, असं का वागली, असं वागायला नको होतंस तू, खरंच खूप चुकीचं वागली आहेस तू, असं म्हणते. तर आता ते म्हणतात की लगेच असं का करताय म्हणजे, अहो मंजू म्हणते की हे बघ आमरे, चुकीचं वागलीस तू, अगं तू पोटातल्या बाळाचा तरी विचार करायचा ना, अगं तू कुणाचा विचार नाही केला, बाळाचा तरी विचार करायला पाहिजे होता, अगं तुला काहीच कसं नाही वाटलं, आणि हे बघ तू पुन्हा एकदा जर असं काही केलं तर बघ मी काय करेल मग. तर आता अमृता म्हणते की मी पुन्हा असं कधीच करणार नाही आहे. तर आता लगेच मंजू म्हणते, काय गं तुला बाळाचं आभूषण करायचं होतं, मी आले का तुम्ही विषय कट करायचे, मी तरी म्हटलं माझ्यापासून काहीतरी लपवतायत आईन त्या, काहीतरी लपवतायत, मला सांगत नव्हते, तुम्हाला आभूषण करायचं होतं ना, मग मला सांगायचं ना, तुम्ही केलं असतं आभूषण. थांब आता माझ्या ओळखीचे डॉक्टर आहेत ना, मी त्यांना फोन करते आणि सांगते तुझं आभूषण करायला, मग बघ काय होईल ते. तर ते म्हणतात की काय माझं आभूषण करायला, तर ती खूप घाबरते आणि आता लगेच ते म्हणतात की आता आभूषण करणारे म्हणजे माझं, आणि पूर्ण घाबरून जाते. तर आता मग अमृता म्हणते, मंजू म्हणते की आता बघत राह मी कसं आभूषण वगैरे करते तुझं, थांब मी डॉक्टरांना अपॉइंटमेंट घेते डॉक्टरांची आणि डॉक्टरांना फोन करते. हे जरी कायद्याच्या बाहेर असलं ना आमरे, पण मी हे करू शकते, कारण की हे बघ माझ्या बहिणीसाठी एवढं पण करू शकते. माझ्या बहिणीला जरी नकोच हवं आहे ना, मग कशाला उगाच मी करीत बसू, उगाच कशाला तिच्यासाठी हे करीत बसू, तिला जर नकोच आहे तिच्या पोटातलं बाळ तर कशाला उगाच आपण हे करायचं. तर आता लगेच ती म्हणते की दिदे असं नको करू. तेवढ्यात आता मंजू डॉक्टरांना कॉल करते आणि म्हणते की म्हणजे आमरीचं ऑपरेशन करते करते तेवढंच आता अमृता रडायला लागते. आणि आता लगेच अमृता म्हणते की तिथे गप बस, असं खरंच कोणाला फोन करू नकोस, नाही करायचं ऑपरेशन, मला राहून द्यायचं आहे माझं बाळ. तर आता लगेच ती म्हणते की मग आता परत असं करशील का? तर आता अमृता म्हणते की नाही करणार असं परत मी कधीच, असं म्हणते. आणि आता लगेच जी मंजू आहे ती मंजू तिकडं फोन कट करते आणि इकडं आईजवळ येते. आई आणि आमरी तिच्या आईला दोघी, आई मंजू आणि अमरू दोघी पण आता जोरात आईला मिठी मारतात आणि म्हणतात की आई चुकलं माझं, मला माफ कर, असं आमरी म्हणते. आणि खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, असं करायला नको होतं मी, मला वाटलं नव्हतं आई असं काही होईल माझ्यासोबत, अगं खरंच चुकीचं घडलं माझ्यासोबत, असं म्हणत असते. तर आता लगेच जी मंजू आहे ती म्हणते की हे बघ आमरे, तू माझी शपथ घे, इथून पुढं असं करणार नाही. तर अमृता म्हणते की हे बघ तिथे तुझी शपथ, तुझी कशाला, मी माझ्या होणाऱ्या बाळाची पण शपथ घेऊन सांगते, मी पुन्हा एकदा माझा जीव देण्याचा कधीच प्रयत्न करणार नाही आणि स्वतःला संपवण्याचा पण प्रयत्न करणार नाही आहे, मी कधीच असं काही करणार नाही, असं म्हणते. तर ते म्हणते की खरंच ना? तर ते म्हणते की हो, मी परत एकदा असं कधीच काही करणार नाही आहे, तुम्हाला पण सांगते, असं म्हणते. आणि आता लगेच ती म्हणते की बरं झालं, तर आता लगेच ते सगळेजण एकत्र गप्पा मारत राहतात आणि सगळेजण रडतात तिघी पण, कारण की आंबरीचं असं करणार होती. त्यामुळं ती मंजू म्हणते की तुला माहिती का आंबरी, आम्हाला किती का त्रास झाला असता तू स्वतःला जर काही केलं असतं तर. तर आता इकडं जे सत्यान ते आहे, सत्या जय यांना बलमाला त्यांना जोरदार तयारी करायला सांगतो, सगळी तयारी करायला सांगतो आणि तो सगळा घडलेला प्रकार हा बलमाला सांगतो. बलमा म्हणतो की आमरीनं असं करायला नको होतं, आपल्या सगळ्यांना तिची काळजी घ्यायला हवी, तिच्यासोबत राहायला हवं असं म्हणतो. तर आता सत्या म्हणतो की हो, तिची तर काळजी घ्यायची आहे, ती जवळ वाघमारेन ते आहेत आतमध्ये, त्यामुळं तिचं काही एवढं टेन्शन नाही आता सध्या तरी. आणि आता तुम्ही लवकर तयारी तयारी करा असं म्हणतात. तर ते म्हणते की हो, आम्ही तयारी तर करतच आहे असं म्हणल्यावरती आता लगेच बलमान ती तयारी करतात सगळी. तेवढ्यात आता इकडं जी मंजू आहे ती बाहेर येते आणि बाहेर आल्यावरती ती म्हणते की काय चाललं हे सगळं, कशाची तयारी आहे? तर आता जो बलमा आहे तो म्हणतो की हे बघा वाघमारे वहिनी, तुम्ही आता सत्यदादालाच विचारा, कारण की हे सगळं त्यालाच माहिती असेल, हे दरवर्षी तो ह्या दिवशी असं डेकोरेशन आणि ते करतो, त्यामुळं तुम्ही त्याला विचारून बघा असं म्हणतात. आणि इकडं आता सपना ते सगळेजण खूपच हे असतात उत्सुक, नेमकं कशासाठी डेकोरेशन करतायत. बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.